तुम्ही आता 20 दिवस तुम्ही पैसे लावायला ना, 24 दिवस घ्या, पण आता इथं त्या खरीदार ज्या त्याला बोलून शेतकऱ्याच्या समोर ते निर्णय घ्या. तुमच्या आडतदाराच्या समोर घेऊ नका. आम्हाला कळते, आम्हाला आडतदार त्या टायमाला पैसे मागायचा.
नुसतं एक एक माणसाला शब्द बोलायला तयार नाही 2 महिने म्हणून. अरे तुम्हाला डोसक्यावर घेऊन नाचलो आम्ही, पुढे ना तू फक्त याला जरा धारावर तर धरा. आम्ही कधी तुमच्या पुढे गेलो नाही, पण तुम्ही जरा तरी शेतकऱ्याची बाजू कोणाला माहित नाही असं म्हणता म्हणजे आम्हालाच लाज वाटायला पाहिजे.
8 दिवस बीट बंद राहू
आम्ही कधी तुमच्या शब्दाच्या पुढे गेलो का सांगा माझ्या. अरे 4 लाख वाजले सगळ्या मार्केट कमिटीला आरोप झाला तुम्ही.
अहो, कसं ऐकत नाही सगळं पुढे झाल्यावर मी डेप्युटी
थांबा एक मिनिट थांबा.
एवढ्याच्या ह्याच्यात होत नाही. शेतकऱ्यांचे काही प्रतिनिधी, आपले व्यापार आडत्यांचे काही आणि आपण खरीददाराला बसून आता लागलीची एक बैठक घेऊ. 15 ते सगळे साहेब आम्ही देतो आणि त्याच्यानंतर मग पुढचा माल घ्यायला चालू करतो. तोपर्यंत म्हणलं बा आता 2 दिवस बीट चालू द्या, मग शुक्रवार शनिवार बंदच राहतो.
तुम्ही खरीदाराला बोलवा इथं. शेतकऱ्याचा मुद्दा आहे म्हणा, खरीदाराला तुम्ही सांगा हे.
शेतकरी आक्रमक झाले होते, काय मागणी? नांदेड बाजार कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांनी आडतीवर माल दिल्याच्या नंतर शेतकऱ्याला 2-2.5 महिन्यांना पैसे मिळत आहेत. त्यामुळं शेतकरी मेटाकुटीला आला, वैतागलेला आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचं खरीददारावर अजिबात नियंत्रण नाही. खरीददार आणि आडते यांच्यामध्ये शेतकरी पिचला चाललेला आहे. अनेक आडत्यांना सुद्धा खरीददार जाणीवपूर्वक त्रास देत आहेत. डोळे मारून भाव कमी करणे, आवाच्या सव्वा कट्टी लावणे हे सगळे प्रकार इथे चालू आहेत. ते प्रकार बंद व्हावेत यासाठी आज सर्व शेतकऱ्यांनी लिलाव बंद पाडले. परंतु शेवटच्या टप्प्यामध्ये सभापती आणि मान्यवरांनी सगळ्या शेतकऱ्यांना शब्द दिल्यामुळे आजचं बंद पडलेले लिलाव तूर्त आम्ही सुरू करत आहोत आणि त्यांनी त्यांच्या शब्दाला जपावं हीच अपेक्षा या निमित्तानं करू. नाही तर इथून पुढं सोमवारपासून जर सगळं सुरळीत नाही झालं तर मग मात्र बेमुदत लिलाव बंद आंदोलन हे सर्व शेतकऱ्याच्या वतीनं करण्यात येईल.
काय सांगाल, शेतकरी आक्रमक झाले होते, काही मागण्या त्यांच्या होत्या, काय तोडगा निघाला?
हळदीचा व्यापार हा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये जे दर ठरतात आणि त्या हिशोबानं हळदीच्या व्यापारामध्ये तेजीमंदी येत असते. नुकतंच झालेलं पाकिस्तानचं युद्ध असो की बांगलादेशसोबत आपलं व्यापारी ह्याच्यामध्ये हे झालेलं असल्यामुळं आज परिस्थिती अशी आहे की थोडीशी हळदीमध्ये मंदी आलेली आहे, हळदीमध्ये मंदी आलेली आहे थोडीशी आणि त्याच्यामुळं पेमेंट्स वास्तविकता आहे थोडेफार डिले व्हायला आहे, परंतु येणाऱ्या सोमवारपर्यंत कुठल्याही शेतकऱ्याचे पैसे देणं बाकी राहणार नाही असं आत्ताच या ठिकाणी व्यापारी बांधवांची बैठक झाली होती ह्या शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ येण्याच्या पूर्वी, आणि त्यांनी अतिशय याच्याप्रमाणे सांगितले आम्हाला की कुठल्याही हालतीमध्ये 21-22 तारखेपर्यंत सोमवार मंगळवारपर्यंत येणाऱ्या पूर्ण शेतकऱ्यांचे जेवढ्या पैसे शेतकऱ्यांचे पैसे शिल्लक आहेत देणं बाकी आहेत त्यांचं पूर्ण पेमेंट होऊन जाईल.
शेतकऱ्याचं समाधान झालं का?
100% समाधान झाले. मी सर्व शेतकऱ्यांच्या प्रतिनिधीशी बोललो आणि त्यांनी या गोष्टीवर अतिशय समाधान व्यक्त केले. आणि हळदीचं व्यापार हा थोडंसं सध्या मंदीमध्ये असल्यामुळं आणि शेतकऱ्यांना सध्या पैशाची नितांत आवश्यकता आहे. खत, सध्या कोळपण्या, निंदन, खुरपण या सगळ्या गोष्टींसाठी शेतकरी बांधवांना आमच्या पैशाची अत्यंत नितांत आवश्यकता आहे आणि त्या हिशोबानं आम्ही, मीच नाही तर आमचं बाजार समितीचं सर्व संचालक मंडळ, प्रशासक, मग ते सचिव, सहसचिव, बाकीचे आमचे कर्मचारी असतील, सगळेजण या ठिकाणी अतिशय अहोरात्र परिश्रम घेऊन शिस्तीनं व्यापार कसा चालेल, शेतकऱ्याचं बीट व्यवस्थित झालं पाहिजे, बीट झाल्यानंतर त्याचं 2 दिवसात 3 दिवसात माप झालं पाहिजे आणि माप झाल्यानंतर त्याला शेतकऱ्याची जेव्हा निकड आहे, जेव्हा त्याला आवश्यकता आहे, नियमाप्रमाणे ताबडतोब पैसे कसे देता येईल याच्यामध्येच आम्ही सगळेजण आहेत. धन्यवाद.